गिरगावचे नाना वेदक गेली 53 वर्षे सराफा व्यवसायात आहेत. त्यातही 30 वर्ष ते फक्त देवांचे दागिने तयार करीत आहेत. देवदेवतांचे दागिने घडविणारा सोनार अशी नाना वेदक यांची ओळख आहे. अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी मंदिराच्या सुशोभीकरणात स्वामी मंदिरात सोन्या चांदीचा गाभारा, मेघडंबरी तयार करण्याचे काम नानांनी केले आहे. 66 वर्षाचे नाना देवा तुझा मी सोनार असे म्हणत संत नरहरी सोनारांचा वारसा जणू पुढे नेत आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी नाना वेदक, मुख्य नाव संजय मनोहर वेदक, गिरगावात आहेत राहतो आणि गिरगावातच आपले संपूर्ण कारखाने आहेत. आपलं मुख्य म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र, मुंबईतले देवी देवता की जी प्रमुख मंदिर आहेत त्यांचे दागिने घडवणे, त्यांचे मुखवटे घडवणे, त्यांचे प्रभाव किंवा जे मंदिरामध्ये जे आपण सोन्या चांदीचे जे काम करतो ते काम आपलं मुख्य आहे. आज अक्कलकोटचं वटवृक्ष स्वामी मंदिर, जिथे तुम्ही जे संपूर्ण चांदीचा गाभारा, दरवाजे किंवा स्वामींची जो मुखवटा वगैरे आहे, हे सगळं स्वामींनी आपल्याकडनं करून घेतलेलं आहे. तसेच मुंबईतले स्वामींचे बरेच मठ आहेत. लोक खूप स्वामींच्या सेवेसाठी हे करतात. त्यातले मुखवटे किंवा अशा चांदीच्या फ्रेम, पादुका, हे त्यांचे मुकुट सोन्या चांदीचे, हे सगळं आपण घडवत असतो. आज तुमच्या भेटीला आम्ही आलेलो आहे आणि थोडक्यात मी म्हणजे मोठेपणा असं नाही, पण जे काय करून घेतात ते मी सांगतो. मी आज प्रभादेवीचं प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरामधले गणपतीचे जे दागिने आहेत ते घडवले आहेत. महालक्ष्मी मंदिर आपलं महालक्ष्मीचं, महाकाली महालक्ष्मी, त्याचे मुखवटे दागिने घडवत असतो. एकवीरा देवी आहे कार्ल्याची, जी कोळी आणि आगरी लोकांचं आई म्हणून ते संबोधतात, त्यांचा सोन्याचा मुखवटा वगैरे आपण करून घेतलेला आहे. असेच म्हणजे गाणगापूर, पिठापूर, दत्तस्थानं हे सगळी सजवणं किंवा सोन्या चांदीने सजवणं, त्यांचे दागिने करणं, ही सगळे कामं आपण करत असतो. आज सार्वजनिक गणपती जे आपल्याला भाद्रपदात येतात मुंबई महाराष्ट्रामध्ये, म्हणजे लालबागचा राजा, गणेश गल्लीचा, मुंबईचा राजा, चिंतामणी, हे प्रसिद्ध आहे. पण मुंबईतले जवळजवळ 80% जे गणेशोत्सव आहेत त्यांचे ते गणपतीच्या अंगावरचे जे दागिने आहेत ते सगळे आपण घडवलेले आहेत आणि ते त्यांच्या भक्तांना किंवा त्यांच्या मंडळाला एवढे आवडतात की घरगुती गणपतीचे पण संपूर्ण दागिने सोन्या चांदीचे आपण घडवत असतो, लोकांना आवडतो. आज जवळजवळ 50 ते 53 वर्ष मी काम करतोय. ही माझी तिसरी पिढी आहे आमची सोनार काम करायचं. पण सोनार काम करताना आम्ही हे देवदेवतांच्या दागिन्यामध्ये प्रसिद्ध झालो आणि ते दागिने आपल्या हातनं घडवत आपल्या ज्या हिंदूंच्या देवदेवता आहेत तेवढ्या सुंदर आणि हे दिसतात, ते काम आपण करत असतो. आज स्वामींच्या बघाल तर स्वामींनी आपल्याकडनं खूप सेवा करून घेतली आहे. आज जे मुख्य स्थान आहे अक्कलकोट समाधी मंदिर, वटवृक्ष मंदिर यांचे जे मुखवट तुम्ही जे स्वामींचं दर्शन घेता ते मुखवटे पण स्वामींनी आपल्याकडनं करून घेतलेले आहेत. असं संपूर्ण चाललेलं आहे. महाराष्ट्रातली देवता आणि एकदा आपण त्यांच्याकडे म्हणजे त्यांना आपलं काम एवढं आवडतं की ते सतत त्यांची कामं आपल्याकडे पाठवत असतात आणि मी ते हौशीने करत असतो. आज बाळासाहेब ठाकरे आपले शिवसेना प्रमुख त्यांनी माझ्याकडनं एकवीरा आईचा मुखवटा करताना मी त्यांना दाखवायला नेलं होतं, कारण ती त्यांची कुलदैवत आहे. तेव्हा त्यांनी ते बघून मला पूर्ण सांगितलं की हे असं असं कर, असे असे हे कर. त्यांनी एवढं मार्गदर्शन केलं, त्यामुळे आज तो एकवीरा आई घडली आणि तिथेच त्यांनी मला देवांचा सोनार ही पदवी दिली. आणि लोक आता देवाचा सोनार म्हणून ओळखतात, पण मला त्याच्यामध्ये कुठचंही मोठेपणा किंवा काही नाही. मी माझं काम करत असतो, ते भक्तांना आवडत असतात आणि अशा प्रकारे चालले आहे. आज तुमच्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला भेटायला भेटतोय. काही कधी असेल तर माझा गिरगावात कारखाना आहे, शॉप नाही आहे आणि मी बनवत असतो सगळे.
दागिने घडवणे हा वेदक कुटुंबाचा पिढीजात व्यवसाय आहे. नानांची तिसरी पिढी या व्यवसायात आहे. आज नानांच्या दुकानात कुशल कारागीर काम करतात. 1994 साली प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायकाचा मुकुट त्यांनी पहिल्यांदा घडविला. त्यानंतर 2006 साली त्यांच्या आयुष्यात महत्त्वाचा टप्पा आला, तो म्हणजे लालबागच्या राजांची सोनपावले त्यांनी तयार केली. तेव्हापासून नाना मुंबईतील मोठमोठ्या गणेश मंडळाची कामे करत आहेत. अशा सुमारे 80% मंडळाच्या गणपतींची सोन्या चांदीची आभूषणे ते घडवीत आहेत. लालबागचा राजा मंडळाचे ते अधिकृत सोनार आहेत.
हे तुम्ही बघताय कारल्या गडावरची आई एकविरेचा मुखवटा आहे आणि ओरिजिनल मुखवटा तिथे आहे सोन्याचा. आणि हे असे मुखवटे कोळी लोक, आगरी लोक स्वतःच्या आई म्हणून घरामध्ये पालख्यामध्ये नेत असतात. आणि असे कित्येक हे ॲक्च्युली देवीचं रूप म्हणजे असं वाटतं की एकवीरा आई आहे, थोडं रुद्र रूप असतं तिचं, पण त्याप्रमाणे ते आपण घडवत असतो. आणि हे सगळं घडवताना मला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं खूप मार्गदर्शन लावलं. हे जे डोळे वगैरे ते दिसत आहे ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण बनवलं आहे, त्यामुळे ते त्यांनी आईचं रूप घेतलेलं आहे.
तसेच हे पादुका चांदीच्या कित्येक मठ आणि कित्येक घरामध्ये स्वामींच्या पुढे घडत असतात आणि ते लोक आवडत असते लोकांना, भक्तांना ते खूप हे करतात. तसेच या स्वामींच्या मठामध्ये तुम्हाला स्वामींच्या फोटो बाजूने ही चांदीची जी प्युअर चांदीची फ्रेम्स असतात त्याच्यामध्ये एक वैभव प्राप्त होतं स्वतः त्याच्याप्रमाणे की देव आपले सोन्या चांदीमध्ये बसलेले दिसतात. तसेच हे पादुका स्वामींच्या पुढे आपण हात लावल्यानंतर हे पादुका आपण त्याच्या स्वामी पुढे ठेवत असतो. स्वामींचे मूर्त्या करत असतो, स्वामींचे मुखवटे करत असतो, स्वामींच्या घालायला रुद्राक्षाच्या माळा किंवा कान, मुकुट हे बरंच भक्तांचं काम करत असतो. त्या मुकुटाला बाजूने मासोळी असतात, मी ते फोटो तुम्हाला दाखवतो. असं स्वामींचं, गणपती बाप्पांचे, देवी देवतांचं, पालख्या, ज्या चांदीच्या पालख्या आपण शिर्डीला वगैरे नेत असतो पादुका ठेवून आणि बाबांचे फोटो ठेवून, हे सगळं आपल्याकडे घडत असतं.
महालक्ष्मी एकवीरा आईचा मुकुटही त्यांनी घडविला आहे. तसेच महाराष्ट्रातील अनेक प्रसिद्ध देवी देवतांची आभूषणे ते घडवीत आहेत. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानत समाजातील गरजूंना मदत करण्याचे कामही ते करत आहेत. असे हे हरहुन्नरी नाना वेदक हे देवांचा सोनार म्हणून प्रसिद्ध आहेत. अशा या हसतमुख व्यक्तिमत्व असणाऱ्या नानांकडून अशीच निरंतर सेवा घडत राहो आणि त्यासाठी देव आपल्या सोनारास निरोगी आणि उदंड आयुष्य देवो.